नमस्कार मित्रांनो, गुंतता हृदय तुझ्यासवे भाग 82मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मागील भागामध्ये आपण बघितलं होतं की सगळेजण समुद्रकिनाऱ्यावर एन्जॉय करत असताना निधी पाण्यात बुडते आणि त्यावरून रिया तिला ओरडते. आता पुढे. तुम्ही जा, मी आराम करते, खूप थकले मी. निधी जेवण करून आराम करायला रूममध्ये निघून जाते. थोडा वेळ सगळे सोबत फिरत असतात. थोडा वेळाने नील आणि अनु दोघे पुढे जातात. दोघांनाही आज पहिल्यांदा इतका निवांत वेळ मिळत असल्याने ते दोघं त्यांच्याच विश्वात होते. रिषभ आणि रिया बोलता यावं म्हणून करीम मोनाला मुद्दामून बाजूला घेऊन जातो. ते दोघे बीच साईडला फिरत असतात. रिया आणि रिषभ ही तेथेच आसपास फिरत असतात. नील, आपलं लग्न झाल्यावर आपण खरंच मालदीवला जाऊया ना? मला समुद्र खूप आवडतो. अनु नीलच्या खांद्यावर डोकं ठेवून चालत असते. तू म्हणशील तेथे जाऊ. नील, तुला वेळ असेल ना पण माझ्यासाठी, की तेव्हा पण पेशंट आणि हॉस्पिटल करत बसणार आहेस? अनु, अजिबात नाही, तेव्हा मी पूर्ण वेळ तुला देणार, म्हणून तर आता जास्त काम करतोय. नील, आपलं जसं सगळं छान झालंय ना नील, तसं भाईचंही व्हावं, रियानेही त्याला हो म्हणावं असं वाटतंय मला. अनु, म्हणेल गं, तिच्या डोळ्यात प्रेम दिसतेय रिषभसाठी, फक्त तिला कळत नाही. नील, हो ना, यांची गाडी कधी पुढे सरकेल काय माहिती. अनु, सरकेल गं, आधी मला सांग, लग्नानंतर तुला मालदीवशिवाय अजून कुठे कुठे जायला आवडेल? नील, तू नेशील तेथे. अनु. दोघेही त्यांच्या भविष्याचे स्वप्न रंगवत असतात. इकडे रिषभ आणि रिया सोबत चालत होते. दोघेही गप्प होते. चालताना हळूवार रिषभच्या हाताचा स्पर्श तिच्या हाताला होत होता, ज्याने तिला एक वेगळीच फिलिंग येत होती. तोही तिचा सहवास मस्त अनुभवत होता. मोनाला इतकं रागवायची काय गरज होती? रिषभ, मूर्ख आहे ती सर. आपल्याला पोहता येत नसताना इतकं पाण्यात कशाला जायचं ना? तिला काही झालं असतं तर? रिया, नको इतका विचार करू, तूही छान एन्जॉय कर आणि तिलाही करू दे. रिषभ, हम्म. बाय the way, आज सकाळी तू छान दिसत होतीस. रिषभ. रिषभच्या बोलण्याने ती हलकीशी ब्लश करते. Thank you sir. Riya, आज चक्क तारीफ, ठीक तर आहे नाही? ती मनातच म्हणते. ऑफिसमध्ये आहे का तू? रिषभ, का सर? आपण बीचवर आहोत ना? रिया गोंधळून म्हणते. हो ना, मग मला सर का म्हणतेस? रिषभ म्हण, मला आवडेल. रिषभ, सर. रिया अविश्वासाने म्हणते. रिषभ. रिषभ हसत म्हणतो, मला नाही जमणार. रिया, का नाही जमणार? रिषभ, मला नाही माहीत. रिया नजर फिरवत म्हणते. खडूस म्हणणं जमते तुला आणि रिषभ नाही, हं? रिषभ तिची गंमत करत म्हणतो. ते मी. ती परत गोंधळते. सर सोडून तू काहीही म्हटलेलं मला आवडेल, खडूससुद्धा. रिषभ तिच्याकडे बघत म्हणतो तसं तिला काय बोलू सुचतच नाही. आपण निघूया का? रिया, हम्म, चल. रिषभ. रिषभला थोडा रियासोबत टाईम मिळावा म्हणून करीम मोनाला त्याच्यासोबत घेऊन जातो. दोघेही फिरत असताना ते बोलतही असतात. Thank you. Mona. For what? Karim. आज तुम्ही मला वाचवलं ना? मोना. गुडघाभर पाण्यात होती तू. तेवढ्याने कोणी मरत नाही. तेवढ्या पाण्यात तर म्हशी पोहतात. करीम हसू दाबत बोलते. काय उर्मट माणूस आहे. असं बोलतायत का मुलीशी कोणी? मोना मनातच म्हणते. तुम्ही काय माझ्या मरणाची वाट बघत होते का? आणि तुमची हिंमत कशी झाली मला म्हैस म्हणायची? मोना. मी फक्त म्हशीचं उदाहरण दिलं. एकतर पोहता येत नसेल तर माणसाने जाऊच नये ना पाण्यात. गेल्यावर उगाच ओरडू नये दुसऱ्याला घाबरवून नुसतं. करीम रुसरेपणाने बोलतो. मी कोणाला घाबरवलं नाही. आणि एवढा त्रास झाला तुम्हाला तर कशाला आला मला वाचवायला? मी आले नव्हते तुम्हाला बोलवायला मला वाचवा म्हणून. तुम्हीच फ्लॅश मारत आले. मोना. तू खरंच पाण्यात बुडत होती की नाटक केलं? नाही म्हणजे मी फ्लॅश मारत आलो की नाही हे बरं दिसलं तुला. करीम. तुमच्याशी बोलण्यात काही अर्थ नाही. हम्म, जाते मी. मोना तोंड वाकडं करून पाय आपटत निघून गेली. तसं करीमने नकारार्थी मान.